आज प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्मदिवस म्हणजेच रामनवमी देशभरात उत्साहात साजरी होत आहे. अयोध्येतील राम मंदिरासह देशातल्या विविध ठिकाणच्या राम मंदिरांमध्ये राम जन्मोत्सवाचं तसंच धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून गावागावांमधून शोभायात्रा देखील काढल्या जात आहेत. यानिमित्त या मंदिरांमध्ये फुलांची आकर्षक सजावट तसंच विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. अयोध्येतही आज जगभरातून श्री रामलल्लाच्या दर्शनासाठी भाविकांचा सुरू झालेला ओघ अद्यापही सुरू आहे. जय श्रीरामाच्या नामघोषानं अयोध्या दुमदुमून गेली आहे. रामनवमीच्या निमित्तानं रामलल्लाच्या कपाळावर दुपारी 12 वाजता सूर्यतिलकाचा सुवर्णयोग साधण्यात आला. यंदा पहिल्यांदाच ड्रोनच्या सहाय्यानं भाविकांवर सरयू नदीच्या पवित्र पाण्याचा शिडकावा करण्यात आला. नाशिकच्या प्राचीन सीता गुंफा मंदिरात भाविकांनी अलोट गर्दी केली. केंद्र सरकारच्या रामकाल पथ प्रकल्पातला महत्त्वाचा टप्पा असलेल्या पौराणिक सीता गुंफेतल्या मंदिरात हा उत्सव साजरा झाला. भाविकांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. शिर्डी इथल्या श्री साईबाबा संस्थानच्या श्री रामनवमी उत्सवाचा आज महत्त्वाचा दिवस असून आजच्या मुख्य दिवशी अखंड पारायण समाप्तीनंतर मिरवणूक काढण्यात आली. राज्यभरातून शेकडो दिंड्या शिर्डीत दाखल झाल्या असून भक्तांची मांदियाळी दिसून येते. आज दुपारी 12 वाजता प्रचंड उत्साह आणि भक्तिमय वातावरणात जन्मोत्सव सोहळा झाला. रामनवमीनिमित्त आज नागपुरात पोद्दारेश्वर राम मंदिरात मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते प्रभू श्रीरामचंद्रांची पूजा करण्यात आली. यावेळी त्यांनी शहरातून मार्गक्रमण करणाऱ्या सुप्रसिद्ध शोभायात्रेला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. शहरात अनेक ठिकाणी मुस्लिम बांधवांनी देखील फुलांचा वर्षाव करून या शोभायात्रेचं स्वागत केलं. या शोभायात्रेत विविध 90 देखावे सादर करण्यात आले.